धारावीचा पुनर्विकास अदानींकडे सोपवण्याच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी आज धारावीमध्ये हा मोठा मोर्चा काढण्यात आला. अदानींच्या विरोधात मोर्चा काढला तर भाजपला राग का येतो, असा सवाल मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष आणि आमदार वर्षा गायकवाड यांनी विचारलेला आहे. तर मुंबई बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही, असं शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय.
सुपारी घेऊन काम करण्याचं आणि रेटून खोटं बोलण्याची सवय आम्हाला नाही. जे करत असतील ते करत असतील, पण मला हे सांगायचंय की जर मुंबईला तुम्ही वेटीस करणार असाल, सर्वसामान्य माणसाच्या घराला तुम्ही महागडं करणार असाल आणि त्याचा फायदा फक्त अदानींना देत असाल, मला कळत नाही. मी प्रश्न अदानींना विचारते, मी भ्रष्टाचार अदानीबद्दल बोलते, पण बीजेपी का माझ्याशी भांडते? मला एका प्रश्नाचं उत्तर तुमच्या सगळ्यांकडून पाहिजे. मी अदानींच्यावर आरोप करते, टेंडरच्या विरुद्ध आरोप करते, जी सी रूल मध्ये बदलाव झालाय त्याचा फायदा आमच्या लोकांना मिळत नाही, मी अदानीवर आरोप करते ना, मग भाजपचे नेते का आमच्यावर आरोप करतायत? म्हणजे त्यांना पाठीशी घालतायत का? म्हणजे कोणाचे कोण जात आहेत? मी कुठल्या बिल्डरचं घेऊन इथे आलेले ना? धारावीमध्ये एकाही माणसाने सांगा मी कोणाकडे बिल्डर घेऊन गेलेले आजपर्यंत. राहुल शेवाळे कुठे बिल्डर घेऊन गेले मला माहितीये, पण मला सांगायचंय की तुम्ही कोणाच्या सपोर्टमध्ये बोलताय? अदानीच्या?
किमान दोन लाखाचा मोर्चा आहे, होईल. आम्ही मुंबई सहजासहजी भांडवलदारांच्या घशात जाऊ देणार नाही. धारावीचा विकास महत्वाचा आहे, पण त्या निमित्तानं मुंबई विकत घ्यायचा प्रयत्न सुरू आहे. तो शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी आम्ही सगळे एकत्र आहोत, हाणून पाडू.
फडणवीसांनी म्हटलं होतं की जे फडणवीसांनी म्हटलं होतं जे उद्धव ठाकरे मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना त्यांनी जे
फडण फडणवीसांवरती विश्वास ठेवू नका.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee चोवीस तास.